बंद बंद बंद.
सर्व सर्वांनी कृपया खाली बसायची सूचना आहे. सर्वांनी खाली बसून घ्यायची. आपल्या वडवणी तालुक्याची कर्तबगार.
न्याय मिळवण्यासाठी महाराष्ट्र आज पुन्हा एकदा रस्त्यावर उतरला आहे. साताऱ्यातील फलटण येथील महिला डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणी त्यांचं मूळ गाव वडवणी बीड इथं संतापाची लाट उसळली आहे. वडवणी शहर आज पूर्णपणे बंद ठेवून कुटुंबीय, नातेवाईक आणि सर्वसामान्य नागरिक एकत्र आले आहेत. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, असा निर्धार करत वडवणीकरांनी प्रचंड मोठा न्याय मोर्चा काढला आहे. काही दिवसांपूर्वी फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी एका हॉटेलमध्ये आत्महत्या केली होती. मात्र मृत्यूपूर्वी त्यांनी हातावर लिहिलेल्या सुसाईड नोटमुळे या प्रकरणाला धक्कादायक वळण लागलं. नोटमध्ये एका पोलीस उपनिरीक्षकावर बलात्काराचा आणि एका सामान्य नागरिकावर शारीरिक मानसिक छळाचा गंभीर आरोप करण्यात आला होता. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोन्ही आरोपींना अटक केली आहे आणि पुढील तपास सुरू आहे. वडवणी शहरातून निघालेल्या या मोर्चानं आता बीड परळी महामार्ग अडवला आहे. सर्वपक्षीय नेते आणि नागरिकांनी एकत्र येत रास्ता रोको आंदोलन सुरू केले. फक्त अटक करून चालणार नाही, आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या प्रकरणाची जलद गतीने सुनावणी व्हावी आणि दोषींना कठोरातील कठोर शिक्षा मिळावी. तसंच संपदा यांना यापूर्वी त्रास देणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी जोर धरत आहे.
डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळण्यासाठी आज वडवणी तालुक्याच्या सर्व पक्षीयांच्या वतीने, सर्व संघटनांच्या वतीने, डॉक्टर असोसिएशनच्या वतीने, सरपंच संघटनाच्या वतीने आणि वडवणी तालुक्यातील समस्त नागरिकांच्या वतीने आज या ठिकाणी बंदचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा बंद डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळण्यासाठी आणि जी खरी बाजू आहे ती जनतेसमोर येण्यासाठी, जे खरे आरोपी आणखी मोकाट आहेत त्या आरोपींना अटक करून त्यांना शिक्षा होण्यासाठी, काही प्रशासनात बसलेले अधिकारी आणखी त्या ठिकाणी मोकाट आहेत त्या अधिकाऱ्यावर कडक कारवाई होण्यासाठी, त्यांना निलंबित करण्यासाठी हा मोर्चा या ठिकाणी आज आयोजित केलेला आहे.
मुख्यमंत्री आणि स्वतः गृहमंत्री असणाऱ्याकडे आमची मागणी आहे माननीय फडणवीस साहेबाकडे की जे आरोपी आहेत प्रशासनातले, की ज्यांच्याकडे तक्रारी केल्या होत्या आणि ह्या तक्रारी केल्या असताना देखील त्या तक्रारीची दखल घेतली नाही, उलट डॉक्टरची चौकशी पोलीस प्रशासनाने लावली. त्यामुळे त्या ठिकाणचे डी वाय एस पी जे आहेत ते डी वाय एस पीवर पहिल्यांदा त्या ठिकाणी निलंबनाची कारवाई करण्यात यावी, त्यानंतर डॉक्टर धुमाळ यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशा प्रकारच्या सर्व कारवाई करण्यात याव्या आणि आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी ही आमची मागणी आहे.